नमस्कार मित्रांनो, अठरा लाख कर्मचाऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. अकरा जुलै दोन हजार चोवीसचे परिपत्रक, जुलैच्या पगारात मिळणार लाभ. तर मित्रांनो, सेवानिवृत्तधारक, निवृत्तीधारक आणि ज सध्या शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, हे परिपत्रक काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलसुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर परिपत्रक जाणून घेऊया. मित्रांनो, प्रति शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक, मुंबई, अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, सातवा वेतन आयोग नियमित पाचवा हप्ता माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्याबाबत हे आजचे परिपत्रक आहे, अकरा जुलै दोन हजार चोवीस. उपरोक्त विषयान्वये राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी यांना एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेला सातव्या वेतन आयोगाचा थकबाकीचा हप्ता प्रदान करण्याबाबत शासन निर्णयानुसार वीस सहा दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. त्यानुसार जिल्हा परिषद, शासन अनुदानित शाळा, सर्व अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारकांना थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून दोन हजार चोवीसच्या वेतन निवृत्त वेतनासोबत अदा करावे असे नमूद करण्यात आले आहे. तथापि थकबाकीच्या रकमेच्या प्रदानासंदर्भी संदर्भी शासन निर्णयातील एक ते पाच येथील शासन आदेश अन्य तरतुदीचे पालन करण्यावर निर्देशही देण्यात आले होते. संदर्भी शासन निर्णयातील संदर्भ दोन तीन चार अन्वये ही तरतूद योग्य त्या फेरफारासह जिल्हा परिषद व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्थांना लागू राहील असे नमूद आहे. माध्यमिक शिक्षण संचालनालय स्तराच्या स्तरावरून मान्यताप्राप्त शंभर टक्के खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा शाळांमधील सेवानिवृत्त शिक्षकेतर कर्मचारी यांना दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यासंदर्भात पर्याप्त अनुदान प्र मंजूर करण्यात आलेले आहे. सद्यस्थितीत मंजूर अनुदानाच्या बेचाळीस टक्के अनुदान माहे जुलै अखेरच्या खर्चासाठी शासन परिपत्रक एक चार दोन हजार चोवीसनुसार वितरित करण्यात आले असून प्राप्त अनुदानातून माहे जुलै अखेरपर्यंतचे नियमित वेतन अदा करणे करून असल्याने नियमित वेतन अदा करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. क्षेत्रीय स्तरावरून सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील खर्चाची बाब नियमित संकलित करण्यात आले असून त्यानुसार लेखाशीर्ष हे नंबर आहेत मध्ये वेतन घेणारे कर्मचारी यांचे माहे जुलै दोन हजार चोवीसचे वेतन सातव्या वेतन आयोग नियमित पाचवा हप्ता व काही कारणास्तव राहिलेला एक दोन तीन चार हप्तासह अदा करणे शक्य असल्याने उपरोक्त लेखाशीर्षमध्ये वेतन घेणाऱ्या पात्र कर्मचारी यांचे माहे जुलै दोन हजार चोवीसचे वेतन सातव्या वेतनाच्या हप्त्यासह उपलब्ध करून दिलेल्या अनुदानातून अदा करण्यात यावे. कोणत्याही परिस्थितीत नियमित वेतन प्रलंबित राहणार नाही याची दक्षता घ्यावी.
लेखाशीर्ष यामध्ये प्राप्त नि अनुदानातून नियमित वेतनाचा खर्च प्राधान्य क्रमाने भागविणे क्रमप्राप्त असल्याने अनुदान स्थितीनुसार किंवा अनुदान उपलब्धतेनुसार सातव्या वेतनाच्या फरकाच्या हप्त्यावर स्वतंत्र सूचना देण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा शिक्षण उपसंचालक दीपक चवणे, माध्यमिक व उच्च माध्यमिक या चवणे साहेबांचा हा आजचा परिपत्रक आपण पाहिलं. पुन्हा भेटू एक नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.